सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर उपलब्ध तीन तीन जीन्स मिळवा मिळवा फक्त फक्त रुपयात रुपयात आणि महाराष्ट्र कामगार सेना कार्यालयात दिवाळी पाडवा पूजा बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता धार्मिक पद्धतीने श्री महालक्ष्मी पूजन करून महाआरती करण्यात आली त्यानंतर कामगार बंधुभगिनी बालगोपाळांनी फटाक्यांची आतशबाजी करून दिवाळी पाडवा साजरी केली महापूजा झाल्यानंतर उपस्थित सर्व बंधू भगिनींना दिवाळी फराळ व तीर्थप्रसाद वाटप करण्यात आले त्यानंतर महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेश अध्यक्ष विष्णू कारंपुरी महाराज यांनी सर्व कामगार बंधू भगिनींना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या सदरप्रसंगी विठ्ठल कोराडकर श्रीनिवास बोगा गुरुनाथ कोळी ॲडव्होकेट मुनीनाथ कारंपुरी रेखाडकी राधिका मिठ्ठा पद्मा म्याकल अपर्णा शेराल सविता दासरी वेदांत दासरी सुधीर कैरमकोंडा साई जक्का अक्षय नंदाल शिवा सारंगी शुभम वड्डेपल्ली शुभम कारंपुरी श्रणवास कुसुरकर लक्ष्मीकांत कोडम किरण गायकवाड यांच्यासह कामगार सेनेचे पदाधिकारी व कामगार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते കുമാകേശര ദേവഗുരുമസ്തു സോമകുമാര ദേവേവരേ ദർശനം മസ്തു നന്ദന ദേവേവരേ ജയ ജയ ഗുരുഗത

हरी राधा Okay. पूजन महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून या तिकडे संपन्न झालेली आहे महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आमच्या सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या वतीने सर्व सोलापूरकरवासियांना आणि बीडी यंत्रमाग असंघटित कामगार सर्व व्यापारी मंडळी कारखानदार उद्योजक सरकारी अधिकारी प्रशासन शासन सर्वांना महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने दिवाळ्याच्या आर्थिक शुभेच्छा देतो हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र जय सोलाम